नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अक्षय तर एका मंदिरात बसलेला असतो, कारण त्याला खूपच असं विकनेसपणा जाणवत असतो. अशातच आता अक्षयला असं वाटत असतं कोणीतरी आपल्या जवळ यावं, आपली विचारपूस करावं. त्याच वेळेला तिथे रमा आलेली असते. रमा अक्षयला म्हणत असते, अक्षय काळजी करू नका तुम्ही, मी आहे तुमच्याबरोबर. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा रमा तू आलीस? आणि अशातच आता अक्षयने रमाचा हात हातात घेतलेला असतो. त्यावेळेला रमा म्हणत असते, हो अक्षय मी आली आहे. त्यावेळेला अक्षय म्हणत असतो, होती कुठे तू? त्यावेळेला रमा म्हणत असते, आता हे विचारण्यात तुम्ही वेळ दवडणार आहात का? त्यावेळेला थेट अक्षय म्हणत असतो, ठीक आहे, बाकी सगळं कसं आहे? त्यावर रमा म्हणत असते, हे काय विचारताय तुम्ही? आणि अशातच आता अक्षयला शेवटी रमा म्हणत असते, मुद्द्यावर या, काय चाललंय हे सगळं, कुणी केलं हे? त्यावर लगेचच अक्षय म्हणत असतो, कुणी केलं म्हणजे तुला माहिती नाही? त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, अच्छा म्हणजे हे सगळं त्या इराचं काम आहे तर. त्यावर अक्षय म्हणत असतो, हो आता तर तिला चांगलाच धडा शिकवणं मस्ट आहे. त्यावर लगेचच आता रमा म्हणत असते, हे लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर मी शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता अक्षयला प्रामुख्याने रमाचं बोलणं अगदी मनावर घ्यावं लागतं आणि शेवटी रमाच्या मर्जीने चालावं लागतं. रमा म्हणाल तसं आता अक्षय चालणार आहे आणि शेवटी इरावतीची भागमदौड करून टाकणार आहे. इरावतीला जेव्हा कळतं अक्षय रमा एकत्र आले आहेत, त्याचवेळी अक्षयने आता रमाला म्हटलेलं आहे, या इरावतीची आपण अशी भागमदौड करायची आहे ना की उभ्या आयुष्यात तिने कधी कोणत्याही चुकीच्या मार्गावर चालायच्या आधी विचार हा केलाच पाहिजे. त्यावेळेला थेट आता रमा म्हणत असते, अक्षय आता तो विचार मनातून काढून टाका, आपल्याला लवकरात लवकर इथून घरी गेलं पाहिजे. अक्षय म्हणत असतो, अगं रमा तितकंसं लवकर पॉसिबल नाहीये ते, मला खूपच विकनेसपणा जाणवत आहे, मला नीट उभंही राहता येत नाहीये, तूच सांग मला कसं काय मी थेट आता तुझ्याबरोबर घरी येऊ? त्यावेळेला रमा म्हणत असते, अक्षय तुम्हाला काय वाटतंय, तुमची ही रमा तुम्हाला इथेच टाकून जाईल का? तुम्ही म्हणत असाल तर आत्ताच्या आत्ता तुम्हाला उचलून नेते मी. त्यावेळेला अक्षयला हसू आवरत नाही आणि अशातच अक्षय म्हणत असतो, रमा कॉमेडी करायची पण एक हद्द असते, आज तू हद्द पार केलीस. त्यावर लगेचच आता रमा थेट म्हणत असते, अक्षय तुम्ही हसावं असंच मला वाटत होतं, म्हणून मला ही कॉमेडी करावी लागली. अक्षय लगेचच म्हणत असतो, अरे वा व्हेरी फनी. आणि अशातच आता रमाला देखील हसायला येतं. इकडे आपण पाहतोय इरावती या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि अशाबातच आता इरावतीला अक्षय म्हणत असतो, काय ग त्या कोपऱ्यातून आमच्याकडे बघून हसायचा प्लॅन कधी क्लोज करणार आहेस तू? त्यावेळेला इरावती म्हणत असते म्हणजे? अशातच आता अक्षयने थेट रमाला म्हटलेलं असतं, अक्षय आपण जे काही म्हणतोय ना ते नेहमी चुकीचं नसतं. त्यावेळेला इरावती म्हणत असते म्हणजे? आणि अशातच इरावतीला शेवटी रमाने म्हटलेलं असतं, आपण जे काही करतोय ते सगळं क्लिअर झालं पाहिजे. रमा म्हणत असते, इरावती आजपर्यंत तुझा कधी समोर समोर अपमान केला नाही, पण तुला तुझी जागा दाखवून देण्यासाठी मला माझ्या हद्दीपर्यंत उतरवू नकोस. अक्षय म्हणत असतो, रमा अशी मुळे मुळे वागू नको तिच्याशी, तिला ठामपणे म्हण की जर माझ्या नादी लागलीस तर उभी चिरीन. त्यावेळेला थेट इरावती म्हणत असते, बाजारातून भाजी आणण्या इतकं सोपं वाटतं का ते? अशातच आता रमा म्हणत असते म्हणजे? त्यावर लगेचच इरावती म्हणत असते, नाही कळणार तुला, काय गोष्टी तुझ्या डोक्यावरनं जातील. अशातच आता अक्षय म्हणत असतो, हे बघ रमा, अशा गोष्टी नको बोलत जाऊ ज्या तिला कळत नाहीयेत. त्यावेळेला रमा इरावतीला म्हणत असते, तुम्ही तर आता काही बोलूच नका, तुमच्या अशा बोलण्याने माझ्यावर शेवटी ही अशी वेळ आली आहे. अक्षयला सुद्धा असं वाटत आहे की मी डोक्यावर पडली आहे. त्यावेळेला थेट अक्षय म्हणत असतो, मला अशा प्रकारची चिंता नाहीये, तुला काय करायचं ते कर. आणि अशातच आता शेवटी रमाला अक्षय म्हणत असतो, नको काळजी करू तो, या इराला आपण चांगलंच पुरून उरू. त्यावेळेला रमा म्हणत असते, अक्षय प्लीज असं काही बोलू नका, आजपर्यंत आपल्याला या इरावतीचा केसही वाकडं करता आला नाहीये, आपण आता काय करणार? त्यावेळेला अक्षयला शेवटी रमा म्हणत असते, वाह, इथल्या इथे तू चार चौघात जर माझी अशी इज्जत उधळणार असशील ना तर मला तुझ्याशी बोलण्यात अजिबातच तथ्य नाहीये. त्यावर लगेचच आता अक्षय रमाला म्हणत असतो, का वाईट वाटतंय तुला? मी जरा एक शब्द काय बोललो लगेचच तू माझ्यावर धावून आलीस. त्यावेळेला आता रमा म्हणत असते, अक्षय अहो का चुकीचं वाटतंय तुम्हाला, मी फक्त बोलले आणि त्याचा तुम्हाला इतका त्रास झाला. त्यावेळेला रमा म्हणत असते, नाही हो, मला त्रास नाही झाला, फक्त तुमच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाहीये म्हणून तुम्हाला मी असं म्हणाले. त्यावर इरावती म्हणत असते, तुमच्या दोघांचं झालं असेल ना तर मला सांगा काय करायचंय पुढे, मला जायचंय का थांबायचंय? त्यावेळेला अक्षय म्हणत असतो, तू जा, जाशील तर काही कारस्थानं करशील ना. त्यावेळेला इरावती म्हणत असते, म्हणजे तुम्ही तर चार चौकामध्ये माझी लाज काढणार आहात का? त्यावेळेला अक्षय म्हणत असतो, लाज नाही, मी तर तुला चार चौघामध्ये थेट आता पर्दाफाश करून तुला थेट ढकलून देणार आहे. अशातच रमाला अक्षय म्हणत असतो, अरे वा, म्हणजे तुमचं आधीपासूनच ठरलंय तर. त्यावेळेला रमा म्हणत असते, माझं काहीच ठरलेलं नाहीये. अक्षयने आता शेवटी इरावतीला म्हटलेलं असतं, जर मला नंतर कळालं ना की तुमचं आधीपासूनच काही ठरलंय तर मात्र मी तुम्हाला कच्ची सोडणार नाही. शेवटी अक्षयला रमाचं म्हणणं पटलेलं असतं, रमाने देखील अक्षयला म्हटलेलं असतं, आता जे काय होईल ते आपण बघू, या इराला चांगलंच फटकवून काढू. इरा म्हणत असते, तितकंसं सोपं नाहीये ते, मी तुमच्या हाती लागणारच नाहीये, आणि जर लागले तर तुम्हा दोघांना एक एक हाताला धरून गोल गोल फिरवीन मी. अशातच रमा म्हणत असते, अरे वा, म्हणजे तू आम्हाला भिंगरीसारखं फिरवणार तर.
त्यावर अक्षय म्हणत असतो, नको नको, त्यातच आता सांगून टाकतो मी इरावतीला, पुढच्या वेळी आमच्या वाटेला येऊ नको, नाहीतर खूपच भारी पडेल तुला. आत्ताच मुंबईवरनं जाऊन आलेलो आहे, तुम्ही काही बोला, आम्हाला ट्रेनच्या बाबतीत सांगू नका, आम्हाला सगळं काही कळतं, कसे प्रवास करताय आम्हाला सांगताय तुम्ही, तुमच्या अशा भाषेला आम्ही गप्प बसणार नाही हा, आधीच सांगायचं. रमा म्हणत असते, अक्षय अशा पद्धतीने बोलण्याला काही अर्थ आहे का, असं काहीतरी बोला, लोकांना काहीतरी कळेल. त्यावर अक्षय म्हणत असतो, नाही नाही, मला हे पटलेलंच नाहीये, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अशा पद्धतीने पुढच्या वेळी बोललात तर लक्षात ठेवा, मी तुमचं काहीच ऐकणार नाही. अशातच आता रमा म्हणत असते, ठीक आहे, हरकत नाही, बघूया आपण एकदा तरी भेटूया, भेटल्यावर बोलूया. त्यावर इरावती म्हणत असते, यात काय भेटायचं, रोज तर आपण भेटतोच. त्यावेळेला अक्षय म्हणत असतो, तशी भेट नाही म्हणत आहे मी, चार चौघात भेटून बोलणं आणि एकांतात बोलणं फरक असतो. त्यावर अक्षयला रमा म्हणत असते, अहो कुठल्या भाषेवर बोलताय तुम्ही, आताच्या आता बोलणं बंद करा, कामाचं लक्ष द्या, कामावर गेला नाही तुम्ही, चार दिवस झाले, कसं काय चालणार पोटा पाण्याचं. त्यावर रमा म्हणत असते, अहो असं काय बोलताय तुम्ही, येड्यासारखं बोलू नका, काय लोक म्हणतील, आपला मुरंब्याचा एवढा मोठा बिझनेस आहे आणि हा बिझनेस ती इरावती थेट पळवून नेण्याचा प्रयत्न करत होती. त्यावर लगेचच आता अक्षय म्हणत असतो, अगं मुरंब्याचा नाही, आपला तर आवळ्याचा बिझनेस आहे ना. अशातच रमा म्हणत असते, अहो विसरलात की काय, मुरंब्याचा बिझनेस आहे, आवळ्याचा बिझनेस नाहीये, गप्प बस.